100% ओरिजिनल देवगड हापूस आता बागेतून थेट तुमच्यापर्यंत, केमिकल शिवाय नैसर्गिकरित्या पिकवलेला, उत्तम चव आणि योग्य भाव. भेट देण्यासाठी आकर्षक पॅकिंगमध्ये देखील उपलब्ध. होलसेल आणि रिटेलमध्ये आंबा मिळेल. संपर्क मधुरम मँगोज, रवी पाळेकर, मोबाईल नंबर 8686106363. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील हजरत सय्यद मुबारक घुडनपीर दर्ग्याचा उरूस गलेफ या विधीनं सुरू झाला. राजर्षी शाहू महाराज यांच्या काळापासून कोल्हापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे ऐतिहासिक घुडनपीर दर्ग्याचा वार्षिक उरूस मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. कोरोना काळात गेल्या 2 वर्षापासून हा उरूस सार्वजनिकरित्या पार पडला नव्हता. मात्र यावर्षी मोठ्या उत्साहाने आणि भक्तिमय वातावरणात उरूस संपन्न झाला. ढोल ताशे हलगीच्या निनादात रविवारी रात्री दर्ग्यातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मुतवल्ली हाजी लियाकत मुजावर, तहीर मुजावर, बाबा मुजावर, आदिल फरास, ईश्वर परमार, सागर चव्हाण, रमेश पवार आदी मान्यवर उपस्थित होते.
आजच आमचे Live Marathi चे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.